नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन स्वयंपाकघरात अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण ना मुलांच्या आणि मोठ्यांच्या दोघांच्या आवडीची एक भन्नाट रेसिपी बनवतोय. तर आज आपण अंड्यापासून अंड्याचा पराठा किंवा अंडा रोल बनवतोय. अगदी साधी, सिंपल आणि पटकन होणारी रेसिपी. बऱ्याचदा असं होतं की आता काय बनवायचं खायला मुलांना, आज रविवार आहे किंवा आज सुट्टी आहे, त्या दिवशी मुलांना काहीतरी वेगळं खायला हवं असतं. त्यावेळी सगळ्या आयांना प्रश्न पडतो की आज नवीन काय बनवायचं. म्हणूनच मी आज तुम्हाला साधी सिंपल रेसिपी दाखवते. तर आज आपण अंड्यापासून स्टफ पराठा बनवतोय. चला तर मग रेसिपीला करूया लगेचच सुरुवात. पण त्याआधी जर तुम्ही नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आता एका बाउलमध्ये मी बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेली सिमला मिरची, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा मी काळी मिरची पूड वापरले. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊयात. कांदा, कोथिंबीर, सिमला मिरचीचं प्रमाण आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आता ह्यामध्ये मी 3 अंडी घेतली होती, ती फोडून घेतली, ती पण ह्यामध्ये ॲड केली. आता ह्यामध्ये 1 चमचा पाणी घातलं आणि हे चांगलं फेटून घेतलं. आता मिश्रण बघा अगदी छान फ्लफी तयार झाले, साईडला ठेवून दिलं. त्यानंतर इथं बघा मी मळून घेतलेली कणिक घेतली. तुम्ही तुमच्याकडे जर असेल तुम्ही शिल्लक कणिक पण घेऊ शकता. आता ह्यातला एक गोळा आपण चपाती एवढा काढून घेतला आणि तो गव्हाच्या पिठामध्ये गोळून साधारणपणे आपण तो पुरी एवढा लाटून घ्यायचा. पुरी एवढा लाटून झाला की अर्धा चमचा तूप आपण सगळीकडे पसरवून थोडंसं गव्हाचं पीठ टाकून आपण ज्या पद्धतीनं चपातीला घडी करतो ना अगदी त्याच पद्धतीने त्याची घडी करून घ्यायची. आणि त्यानंतर पुन्हा आपण गव्हाचं पीठ लावून साधारणपणे आपण पोळी एवढं हे लाटून घेणार आहोत. आता इथं बघा आपली पोळी जी आहे ती लाटून तयार झालेली आहे. तर गॅसवरती मी तवा ठेवला, तवा चांगला गरम झाला की ह्यावरती आपण थोडं तूप घालायचं आणि ही पोळी अशा पद्धतीने घालून वरून देखील थोडंसं तूप लावून घेणार आहोत. 2 मिनिटांनंतर आपण ही पोळी पलटवून घेऊयात. सुरुवातीला आपण दोन्ही बाजूला अगदी 2 ते 3 मिनिटं शेकून घेणार आहोत आणि त्यानंतर एका बाजून आपण छान अशी खरपूस करून घ्यायची आणि खरपूस केलेली बाजू वरच्या बाजूला करून घेणार आहोत. तूप लावल्यामुळे ना आपल्या पोळीला छानपैकी असे पदर सुटतात. तुम्ही बघू शकता अगदी छान पदर सुटलेले आहेत. तर सुटलेल्या पदरमध्ये आपण जे अंड्याचं मिश्रण करून घेतलं होतं तर ते पळीनं असं आतमध्ये घालून घेणार आहोत, जेणेकरून जे पॉकेट तयार झाले ना त्याच्यामध्ये आतमध्ये आपण अंड्याचं मिश्रण घातलं की जी काही अंड्याची पोळी आहे ना ती अगदी आतमध्ये छान गुबगुबीत असे पराठे तयार होतात. थोडंसं प्रेस करून वरून आणि कडेनं थोडं तूप सोडून आपण आता हे 2 ते 3 मिनिटं शेकून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटांनंतर बघा थोडीशी पोळी पण छान अशी सेट झाल्यानंतर ही पलटवून घेणार आहोत आणि अगदी छान आपण दोन्ही बाजूनं खरपूस अशी हा जो अंड्याचा पराठा आहे ना तो मस्तपैकी शेकून घेणार आहोत.
हा पराठा तयार झालेला आहे, तर हा काढून घेऊयात. मी तुम्हाला आणखी एका पद्धतीने देखील हा पराठा लाटून दाखवते. पुन्हा आपण एक गोळा घेतला, गव्हाच्या पिठामध्ये बुडवून त्याची छान पोळी लाटून घेतली. थोडंसं तूप टाकून गव्हाचं पीठ टाकून ज्या पद्धतीने आपण चपातीला घडी करतो ना, अगदी त्याच पद्धतीने ही घडी करून चपाती एवढा हा गोळा लाटून घ्यायचा. आता लाटून झालेली चपाती आपण शेकून घेणार आहोत. इथं मी तुपाचा वापर करते, तुम्ही तूप, तेल किंवा बटर कशाचाही वापर करू शकता. ही पोळी पण आपण छानपैकी तुपानं दोन्ही बाजूनं दोन ते 3 मिनिटं भाजून घेणार आहोत. आता एक बाजू आपण छान भाजून घेतली की वरची जी बाजू खरपूस झालेली असते ती वरच्या साईडला करून घ्यायची आणि जी कमी भाजलेली बाजू आहे ती खालच्या साईडला करून गॅस अगदी बारीक करायचा आणि आपण जे अंड्याचं मिश्रण बनवून घेतलं होतं तर ते वरच्या साईडनं अशा पद्धतीने आपण ह्या पोळीवरती घालून घेऊयात. आपण पहिल्या पद्धतीमध्ये आपण अंड्यामध्ये जे पॉकेट तयार केलं तर त्याच्यामध्ये अंड्याचं मिश्रण घातलं आणि आता जी पद्धत बघतोय त्यावरती आपण घालून घेतोय. जी पद्धत तुम्हाला सोपी आणि अगदी मस्त वाटते तुम्ही त्या पद्धतीनं हे अंड्याचे पराठे बनवू शकता. 2 मिनिटांनंतर पलटवून घेतले.
दोन्ही बाजूंना आपण अगदी मस्तपैकी हा पराठा शेकून घेतोय. अगदी छान असा हा पराठा तयार होतो.
आता पुन्हा थोडंसं तूप टाकून आपण हे छानपैकी असे खरपूस भाजून घ्यायचे. अगदी मस्त असा हा आपला अंडा पराठा तयार झालेला आहे. गरमागरम अंडा पराठा आपण टोमॅटो केचप किंवा नुसतेच मुलांना देखील सर्व करू शकतो.
तयार आहे आपला अंड्याचा मस्तपैकी गुबगुबीत असा पराठा. हा पराठा मुलांना मोठ्यांना नक्की आवडेल याची मला खात्री आहे. तुम्ही देखील हा पराठा एकदा घरी नक्की करून बघा आणि जर ही रेसिपी आवडली तर नक्की व्हिडिओला एक लाईक देखील करा. आजची रेसिपी कशी वाटली ते मला जरूर कमेंटमधून कळवा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक नक्की लाईक करून चॅनलला सबस्क्राईब देखील करा. चला तर मग भेटूयात एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.